नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अक्षरा आणि अधिपतीच्या बाळाच्या जीवाला आता धोका निर्माण झालेला आहे आणि तो पण कोणी केला आहे आणि काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आता चक्क ठरवलेलं असतं की अधिपती आणि अक्षरा यांना एकमेकांच्या जवळ येऊनच द्यायचं नाही, कारण की ह्या दोघांना जर एकमेकांच्या जवळ येऊन दिलं तर हे कधी देखील एकत्र येऊ शकतात. यासाठी मात्र ही भुवनेश्वरी विरोध करत असते. तर इकडे आता अक्षरा विचार करत असते की मला अधिपती घेण्यासाठी इथे येतील का नाही याचा, कारण की एकीकडे अक्षराचे आईबाबा म्हणत असतात की आपण कायमचं त्यांना सोडचिठ्ठी देऊन टाकूया, म्हणजे तुझा आणि त्यांचा संबंध संपेल आणि आमचा देखील, आणि तुझ्यासाठी आपण वाटेल ते दुसरं काही करूया. परंतु आता इकडे अक्षरा प्रेग्नेंट असते याचं सत्य अजूनपर्यंत अधिपतींना कोणाला देखील माहीत झालेलं नसतं, कारण की अधिपतींना जर कळालं तर तुम्हाला माहीतच आहे की अधिपती अक्षराला कधी देखील त्या अवस्थेमध्ये सोडणार नाही. तर इकडे ही नालायक महानालायक ही भुवनेश्वरी जी असते ती भुवनेश्वरी म्हणते की काही जरी झालं तरी मास्तरणीचा आणि अधिपतीचा दोघांचा देखील काडीमोड झालाच पाहिजे, आपल्याला दुसरं काही माहीत नाही. तर अधिपतीचे बाबा सगळे काही प्रयत्न करून त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांना पुन्हा घरी आणायचा देखील निर्णय घेत असतात. परंतु ही नालायक भुवनेश्वरी म्हणत असते की काही जरी झालं तरी अक्षरा इथे आली नाही पाहिजे. तर इकडे अधिपतींच्या मनात एकच विचार चाललेला असतो की मास्तरीनबाई या घरामध्ये परत आल्या पाहिजे, पण आईसाहेबांनी त्यांना जर आणण्यासाठी परवानगी दिली तर मी लगेच जाऊन घेऊन येईल. पण आता लोकांना असं वाटतं की अधिपतींची बायको आहे त्याच्यामुळे अधिपती स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतो, त्यांनी तिला घेऊन आलं पाहिजे. तर मला देखील असंच वाटतंय मित्रांनो.
तर तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता चक्क अधिपतीचे बाबा भुवनेश्वरी समोर म्हणतात की तुला जे काय पाहिजे ते सगळं काय मी देतो, पण माझ्या मुलाचा आणि माझ्या सुनेचा संसार वाचव, तुझ्याच हातात आहे ते सगळं. तर त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी म्हणते की हे सगळं करण्याची मला काही गरज देखील नव्हती आणि मी असं काही केले देखील नसतं, पण ह्या सगळ्याला जबाबदार तुम्ही आहेत.
तर भुवनेश्वरी म्हणते की तुम्ही जर मला बायकोचा दर्जा दिला असता तर हे सगळं काही घडलंच नसतं, कारण की हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे, कारण की तुम्ही मला तुमच्या बायकोचा दर्जा दिला नाही त्याच्यामुळे मी तुमच्या मुलाच्या आणि सुनेच्या मध्ये येऊन हा सगळा काही पराक्रम केलेला आहे. तर भुवनेश्वरीला अधिपतीचे बाबा म्हणतात की तू तुझ्या रूपाने परत तिथे जा आणि तू काही जरी झालं तरी सुनबाईला या घरामध्ये घेऊन ये परत, त्या सन्मानाने मी तुला बायकोचा दर्जा द्यायला तयार आहे. कारण की अधिपतींच्या बाबांना माहीत असतं की ह्या भुवनेश्वरीला असं बोलल्याच्या नंतरच ही काहीतरी चांगलं करू शकते, पण तुम्हाला माहीतच आहे ही भुवनेश्वरी एवढी शातीर असते की ती अधिपतींच्या बाबांना चक्क म्हणते की आता त्याची वेळ निघून गेली, आता तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल तसं करा, कारण की मी आता त्यांचं वाटोळं झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तर इकडे आता अधिपती आणि आजी हे दोघेजण बोलत असतात आणि आजी म्हणते की तुला माहीत आहे का सुनबाई आणि तुम्ही दोघंजण देखील जर या घरामध्ये राहिला तर हे घर चांगलं फुलून दिसेल, तुम्हाला पोरं होत्यात, मला अजून काय पाहिजे. तर हे सगळं कळल्याच्या नंतर अधिपती म्हणतो की आजी तुझं सगळं काय खरं आहे, पण आमच्या मास्तरीनबाईच ऐकायला तयार नाहीत ना, त्याला काय करू. तर मित्रांनो पुढे जाऊन तुम्हाला हे देखील कळेल की अधिपतीला एक बातमी कळते की अक्षरा प्रेग्नेंट आहे. त्यावेळेस मात्र मित्रांनो अधिपती अक्षराला आणण्यासाठी तिच्या घरी जातो, पण ही बातमी ज्यावेळेस भुवनेश्वरीला कळते त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी तिच्या बाळाला देखील संपवायचा मागचा पुढचा विचार करणार नाही, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, जर अधिपतींना जर कळालं की जर अक्षरा प्रेग्नेंट आहे तर अधिपती जाऊन अक्षराला घेऊन येतील का नाही, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो सगळ्या लोकांना वाटते की या मालिकेचा शेवट कधी होईल, कधी होणार. तर सगळ्यांना मी एकच सांगतो की मित्रांनो, ह्या मालिकेचा शेवट लवकरच होईल, परंतु अद्याप तर होणार नाही. कारण की तुम्हाला माहीतच आहे की जोपर्यंत मालिकेला चांगला टी आर पी असतो तोपर्यंत मालिका संपत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला जर हे सगळे काही एपिसोड पाहिजे असतील व्हिडिओच्या माध्यमातून तर आपला WhatsApp चॅनलची लिंक ही पिन कमेंटमध्ये पिन केलेली आहे, तर तिथे जावा, WhatsApp चॅनलला फॉलो करा. सगळे काही मी व्हिडिओ अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो, डायरेक्ट एपिसोडचे एपिसोड मित्रांनो. पण इथे यूट्यूबवरती ते टाकायला परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही WhatsApp चॅनल जॉईन करा, एकदम फ्री आहे. तुम्ही जाऊन ते व्हिडिओ एपिसोड कधी देखील बघू शकता. आणि मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका, कारण की ही भुवनेश्वरी जेवढी दिसते तेवढी शातीर आहे. कारण की तुम्हाला काय वाटतं, जर अक्षरा प्रेग्नेंट आहे हे कळल्याच्या नंतर भुवनेश्वरी तिच्या बाळासोबत काय करेल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.